मी Sahyadri Farms Tata Strive कौशल विकास केंद्रातून सोलर टनल ड्रायरचं ट्रेनिंग घेत घेतली. ह्या ट्रेनिंगमधून मला खूप काही शिकायला मिळालं. ह्या ट्रेनिंगमध्ये मला टनेलचा मेंटेनन्स, लायसन्स, त्यानंतर फु फूड फूड सेफ्टी, त्यानंतर लायसन्स आणि टनेलवर बॅच कशी लावायची हेही शिकले. आणि हे शिकता शिकता मला खूप माझा खूप आत्मविश्वास वाढला. मला माझा मी स्वतःचा बॉस असल्याची जाणीव झाली आणि मला म्हणजे ह्या वयाच्या पंचाना पंचावन्नाव्या वर्षी मला असं वाटायला लागलं की मी आता अगदी म्हणजे नव्याने सुरुवात करते. मी अगदी पंचवीस सव्वीस वर्षाची असल्याचा इतका आत्मविश्वास माझा वाढला आणि मला माझं म्हणजे आर्थिक व्यवहाराबाबत किंवा पैशाच्या वापराबाबत मला स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याची संधी या व्यवसायातून मिळते. आणि त्याचबरोबर मी माझ्या कुटुंबाला ह्या वयात पाठबळ देणार आहे याचा मला खूप अभिमान वाटतो.